महाडमध्ये एसटी बसने एकाला चिरडलं. एसटी अपघातात एका सुरक्षा रक्षकाचा जागीच मृत्यू. एसटी ड्रायव्हरवर महाड एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल. महाडमध्ये एक धक्कादायक घटना घडली असून महाड औद्योगिक वसाहत परिसरात एमएमए ग्राउंड समोर काळीज गावच्या हद्दीत महाड एमआयडीसी डेपोची एसटी बस नंबर MH 20 BL 3799 ही एसटी ड्रायव्हर आरोपित किरण श्रीमंत गायकवाड ही एसटी बस महाडकडून काळीजगाव रस्त्यानं वारंगी गावाकडे जात असताना सदर बस अतिवेगानं रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करत बेदरकारपणे चालवत असताना खैर बौद्धवाडी येथील रहिवासी राजेंद्र लक्ष्मण जाधव, वय वर्ष 57, हे सुरक्षा रक्षाची ड्युटी बजावून कोप्रॉन कंपनीमधून बिरवाडी दिशेला येत असताना दुचाकी क्रमांक MH 06 BY 9970 वरून काळीजगाव हद्दीत एमएमए ग्राउंडजवळ आले असता एसटीने जोरदार धडक दिली आणि अपघातात राजेंद्र जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. या संदर्भात एसटी ड्रायव्हर आरोपी किरण श्रीमंत गायकवाड, वय वर्ष 41, मूळ राहणार सरमकुंडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव, सध्या राहणार सुताराळी, नवेनगर, महाड यांच्यावर महाड एमआयडीसीत पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार व्हीपी पवार करतायत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.